पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज तर ताशाचा आवाज तररर झाला आणि गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तररर झाला आणि गणपती माझा नाचत आला.
नमस्कार, मी आविष्कार चाबुकस्वार, मराठी बॉक्स ऑफिसमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव दोन हजार पंचवीस अगदी थाटामाटात पार पडतो आणि त्याच निमित्ताने माझ्यासोबत आहेत स्टार प्रवाहावरचे कलाकार. कसे आहात तुम्ही सगळे?
मस्त.
बरं, मला सांगा, तुमच्याकडे बघूनच मला खूप एनर्जेटिक वाटतंय. किती एनर्जी आणि किती ऊर्जा आहे हा गणेशोत्सव म्हटल्यावर?
अरे, आम्हाला बघून तुला एनर्जी वाटते, याच्यावर तू विचार कर.
नक्कीच नक्कीच, खूप एनर्जेटिक आहात तुम्ही सगळे. आणि मला सांगा की आपल्या दैनंदिन जीवनापेक्षा असा कोणता वेगळा दिवस येतो, असा सण येतो आणि आपण तो वाहिनीसोबत साजरा करतोय, आपल्या सहकलाकारांसोबत साजरा करतोय, आपल्या टीम सोबत साजरा करतोय, किती चांगला अनुभव असतो आणि किती मजा येते?
सांग ओवी, आरोही.
खूप मजा येते, खूप
खूप मजा येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं क्रेडिट जातं स्टार प्रवाहाला, कारण अं, आम्हाला शूटिंग निमित्त असेल किंवा शूटिंगमुळे गावाला जाणं होत नाही, असे सण साजरे करणं होत नाही. सो या कुटुंबासोबत, हे आमचं स- दुसरं कुटुंब आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. सो या कुटुंबासोबत आम्हाला सण अं, साजरे करायला मिळतात, त्यामुळं आम्ही स्टार प्रवाहाचे खरंच मनापासून धन्यवाद मानतो की ती आम्हाला संधी मिळते इथे.
कारण इतके दिवस, इतके तास आम्ही काम करत असतो की हे कुटुंबच होतं आणि शूटिंग दरम्यान सगळ्या कामाच्या गप्पा होतात आणि जसं अं, ए- ए- कुटुंबातले काही सदस्य बाहेर जातात आणि उत्सवाच्या निमित्ताने एकत्र येतात, तसंच आम्हाला इथे आल्यावर वाटतं की सगळी पूर्ण परिवार एक झालाय.
हो. हो. एकत्र
त्यामुळे मग वर्षभर काम करायला ती प्रेरणा देतं की सगळे एकत्र आहेत, सगळे मिळून आपण काहीतरी करतोय, छान वाटतं.
सेम जसं अ, हा म्हणाला की अ, आजकाल आपण इतके बिझी असतो आयुष्यात, अ, ह्या अशा सगळ्या उत्सवांमुळे आम्ही सगळीच फॅमिली एकत्र येतो. म्हणजे not just our family, आम्ही तर एकत्र असतोच, आम्ही खूप मजा करतो, पण बाकीचेही सगळे परिवारातले अ, सदस्य आम्हाला भेटतात आणि खूप मेमरीज क्रिएट होतात. आणि ही जी पॉझिटिव्हिटी असते, याच पॉझिटिव्हमुळे पूर्ण वर्ष आपल्याला काढता येतं.
नक्की नक्की. तू काय सांगशील जसे?
सेम सेम, आता काही राहिलंच नाहीये बोलायला, सगळंच सांगितलं त्यांनी.
आणि गंमत गंमत अशी आहे, कलाकार सुदैवी असतात, त्यांना वेगवेगळ्या भूमिका करायला मिळतात. तसंच आम्हाला गणेशोत्सव दोनदा साजरा करायला मिळतो ना. घरच्यांसोबत तर खरा गणेशोत्सव साजरा करतोच, पण गणेशोत्सवाच्या आधी एक वेगळा गणेशोत्सव आम्हाला साजरा करायला मिळतो, कारण घरी असं नटून थटून नुसतं बसता येत नाही, दहा कामं करावी लागतात.
नक्कीच, नक्कीच.
<laughs> या उत्सवामध्ये आम्ही नटून थटून येतो, तुमच्याशी गप्पा मारतो, खेळतो, त्यामुळे अजून वेगळी मजा येते.
बरोबर. बरं, मी तुला प्रश्न विचारतो की तुला मोदक किती आवडतात खायला? खातेस तू मोदक? खातेस ना? किती आवडतात? खूप?
खूप नाही, पण मला आवडत.
ठीक आहे, लिमिट मध्ये खातेस असं दोन तीन.
खूप खाते.
हो.
ती खूप मोदक खाते.
आवडतात तर आवडतात ना, त्याला काय.
नाही, नाही,
लास्ट टाइम तू एकवीस मोदक खाल्ले होते, आठवत आहे ना मागच्या वर्षी? त्याला काय होतं, आवडतात तर आवडतात दोघी.
मी एकवीस मोदक नव्हते खाल्ले.
म्हणजे टोटल दहा दिवसाचे ग नव्हते खाल्ले.
तिला मोदक नव्याने आवडायला लागले.
अच्छा.
आधी खात नव्हती, पण आता तिला आवडायला लागले. हो ना?
तुम्हाला किती आवडतात?
भरपूर आवडतं.
वाटत नाही याच्याकडे बघून.
अरे मी म्हणजे खरंच माझा सगळ्यात आवडता गोड पदार्थ मोदक आहे. मी भरपूर मो- मोदक खातो, यथेच्छ मोदक खातो. मोदक खाताना मागे पुढे पाहतो.
मोजायचं नाही मग.
नाही, मोजायचं नसतं.
फक्त साजूक तूप.
चालू फोडायचं आणि मग त्याच्यामध्ये- हा.
नाक मोडायचं, तूप घालायचं आणि मग पुढचं तुला माहितीच आहे.
वा वा. बरं, मला सांगा आता गण गणेशोत्सव आला आणि गणपती लहान मुलांच्या खूप जवळचा असतो, म्हणजे लहान मुलांना आदर.
रेश्मा आली बघ.
या या या, प्लीज प्लीज, welcome welcome. पहिले सांग, कसे आहात तुम्ही? खूप मस्त दिसताय.
अरे, मस्त, आनंदात.
एकदम मस्त. सांग किती.
आतापर्यंत आपल्यासोबत रेश्मा होती, ही बघा.
फोटोमध्ये.
आता खरी आणली तिला.
<laughs> आता फक्त पोस्टर मध्ये होती, आता आम्ही इथे आणलं. तर आमचा तोच विषय चालू होता की मोदक वगैरे किती आवडतो कोणाला, तर तुला किती आवडतो?
भरपूर.
हा, खूप.
भयंकर, हो.
मग मोजायचंच नाही तेव्हा. हा, वा वा.
प्लीज मी खाताना मोदक मोजू नका आणि बघूही नका.
<laughs> नक्कीच नक्कीच. ज- जसं मी म्हणलं की लहान मुलांना अ, खूप जवळचा असतो गणपती बाप्पा. तुमच्या काही लहानपणीच्या आठवणी आहेत का, की म्हणजे शाळेला जेव्हा सुट्ट्या मिळतात किंवा आपण मंडळात जातो, नाचणं गाणं, तर काय आठवणी आहेत लहानपणीच्या?
बऱ्याच आहेत आठवणी. आता ब- आमचा ग- गणपती गावी असल्यामुळे सगळेच म्हणजे बाप्पाची सजावटीपासून बाप्पाचा रोज पाच दिवसाचा मेन्यू काय असणार आहे, त्याच्यानंतर भजनं कुठली कुठली असणार आहेत, पहिल्या आरत्या कुठल्या घ्यायच्यात, मग अ, त्यावेळेस प्रसाद कुठला असणार आहे, इथून सगळीच अ, सुरुवात असते. आणि अ, त्यावेळेला विसर्जनाच्या वेळी अ, बाप्पाच्या कानात काय काय गोष्टी सांगायच्या, मग त्या हो म्हणजे लहानपणी आमचं असं होतं की बाप्पा जेव्हा विसर्जनाला नदीत आम्ही जेव्हा विसर्जन करतो तेव्हा ते पाण्यात जे बुडबुडे येतात, तो आमचा असा एक लहान मुलांचा आमचा आम्ही लहान असताना आमचा समज होता की बाप्पा एकमेकांशी बोलतात की तू किती मोदक खाल्लेस रे, मग तुला कुठली भाजी दिली रे, मग तुला काय विश सांगितले.
बोलतात.
सो ह्या अशा छान गमती जमती आहेत.
या सगळ्या, बरोबर. तुझ्या काय आठवणी?
माझ्यासाठी गण गणेशोत्सव म्हटलं की ढोल ताशा पथक, कारण की मी कितीतरी वर्ष ढोल ताशा पथक,
वा वा वा.
डोंबिवलीकर.
<laughs>
त्यामुळे तिचं तिची एक्साइटमेंट असायची की आता तयारी सुरू होणार, रोज रिहर्सल्स असणार, नंतर तो एक कॉस्ट्युम म्हण आणि ती एनर्जी जी असते ना, that is something really different.
वा वा.
ते मी खूप मिस करते आता.
नक्कीच नक्कीच.
माझ्या ना उत्सवासोबत विसर्जनाच्या आठवणी खूप छान आहेत.
ओके.
कारण काय, मी नालासोपाऱ्यात राहायचो, तसं नालासोपारा छोटंसं होतं, तर नाखरे कुटुंब होतं, त्यांची मोठी विहीर होती.
हा हा. ओके.
तर घरचे सगळे गणपती घरचे सगळे गणपती आजूबाजूच्या परिसरातले त्या विहिरीत विसर्जन व्हायचे.
विसर्जन. ओके.
तर आम्ही पाचवी सहावीत गेल्यानंतर आम्ही स्वयंसेवक झालो होतो की विहिरीत उडी मारून सगळ्यांचे गणपती हातात घ्यायचे आणि मोठा श्वास घेऊन खाली जाऊन आपण गणपतीचं विसर्जन करायचं.
हा हा. हातात घ्यायचं, एक दोन तीन. वा वा.
मला मला तेच जास्त असं वाटायचं, विसर्जनाचा दिवस कधी, मला आपण काहीतरी मोठं करतोय, खूप छान करतोय, हा असं.
<laughs> पुण्याचं काम एकदम.
आणि मला आजही गणेशोत्सव म्हटलं की गणपती घेऊन मी पाण्याच्या खाली जातोय विहिरीत, ते तोच क्षण मला आठवतो की गणपती आणि निळशार विहिरीचं पाणी होतं, तो गणपती घेऊन आपण खाली चाललोय आणि उलटवून त्या मूर्तीला खाली असं सोडतोय, तो क्षण मला आठवतो.
<laughs>
गणेशोत्सव म्हटलं की ते आठवतं.
वा वा वा. तुमच्या काय आठवणी?
माझ्या खूप आठवणी आहेत. म्हणजे लहानपणी आमचं एक छोट्या मुलांचं मंडळ असायचं, गणेश मंडळ. सो त्याची वर्गणी गोळा करणं, सो त्या वर्गणी बुक जे प- पुस्तक असतं
पुस्तक असायचं, हो हो.
छापायचं ते
छापायचं, त्याची डिझाईन काय असणार इथून सुरुवात असायची.
इथून सगळं
आणि दिवसभर आम्ही वर्गणी, मग कोणी दोन रुपये द्यायचं, कोणी पाच रुपये द्यायचं. आणि त्यावेळेस हार्डली पन्नास रुपयाला वगैरे गणपतीची छान मूर्ती यायची लहानपणी. आणि मग ते आजूबाजूला डेकोरेशन, मग ते अशा गोल अ, कागदी अ, पंखे मिळायचे आणि अ,
मखर वगैरे, हो.
पताका करायच्या हाताने, दोऱ्याने त्या,
पताका करायच्या हाताने वगैरे. आणि पताकासाठी मग रात्रभर खळ तयार करायचे आम्ही, ते ब- चिटकवायचे.
हा कळ दोरा,
आणि अ, मंदिरापुढे असं ब- मंडपापुढे आमचे थोडंसं लांब लचक असे दोरे बांधून रात्रभर पताका लावायच्या. सो ह्या सगळ्या आठवणी आम्हाला खूप अ, हे होतात.
करेक्ट, वाळवत ठेवायच्या त्या.
तू काय सांगशील तुझ्या लहानपणीच्या काही आठवणी?
गणपती आईबरोबर आमच्या मंडळाचे गणपती असायचे सोसायटीमध्ये.
हम्म.
सो आईबरोबर जायचो तेव्हा अ, कुणी अ, पाच अ, मो- मोदकाचा प्रसाद आणलेला असायचा, कोणी एकवीस मोदक. तर अ, दर्शन वगैरे झालं की मग आम्ही थांबायचो की कुणीतरी काकू आम्हाला हातावर मोदक टेकवतील. सो ही माझी खूप गोड आठवण आहे.
<laughs>
आणि आता मोठे झालं तरी असं वाटतं की कुठल्या तरी मंडळात गेलो गणेशोत्सवाच्या, कोणीतरी मोदकाचा प्रसाद काकूंनी आणला असेल तर पटकन असा एखादा प्रसाद आपल्याला मिळावा, म्हणून मला आवडतं.
वा वा वा, मस्त.
प्रेक्षकांना हेच सांगेन की बाप्पा तुमच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण करोत आणि सगळ्यांना उदंड आयुष्य देवोत, हीच बाप्पाच्या प्रार्थना आहे. आणि तुम्हाला आमच्याकडून गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा.